मकर संक्रांतीला राशीनुसार करा हा उपाय, वर्षभर आर्थिक संकट होईल दूर. मकर संक्रांतीच्या सणाला दानाचं खूप महत्त्व असतं. पण नेमकं काय आणि कोणाला दान करायचं याबाबतची ही माहिती. आपल्या धार्मिक श्रद्धेमध्ये मकर संक्रांती हा खूप शुभ प्रसंग मानला जातो. या दिवशी स्नान, दान व ध्यान यांना विशेष महत्त्व दिले जाते. सूर्यसंक्रांतीच्या या निमित्ताने केलेल्या धर्मकर्माच्या कार्याचे तुम्हाला चांगले शुभ फळ मिळते. केवळ या जन्मातच नव्हे, तर अनेक जन्मापर्यंत आपल्याला पुण्यकर्माची प्राप्ती होते. आज मकर संक्रांतीच्या दिवशी आम्ही तुम्हाला राशीचक्रांनुसार काही उपाय सांगत आहोत, जे केल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी व आनंद येईल आणि पैशाची चणचण जाणवणार नाही. मेष राशीचे उपाय. तुमची राशी उग्र ग्रह मंगळच्या मालकीची आहे, म्हणून या दिवशी तुम्ही लाल वस्तू दान कराव्यात. मेष राशीच्या स्त्रिया या दिवशी बांगड्या दान करू शकतात. बाकीचे लोक या दिवशी गुळाचे दान करू शकतात. असे केल्याने तुमची आर्थिक भरभराट होईल. वृषभ राशीचे उपाय. या राशीतील लोकांनी मकर संक्रांतीला पांढऱ्या वस्तू दान केल्या पाहिजेत आणि या दिवशी पांढऱ्या गोष्टींचे सेवन करणे देखील तुमच्यासाठी शुभ आहे. असे केल्याने तुमच्या कुटुंबात आनंद आणि समृद्धी येते. मिथुन राशीचा उपाय. तुमच्या राशीचा स्वामी बुध मानला जातो. या राशीतील लोकांनी या दिवशी हिरव्या वस्तू दान कराव्यात. तुमची इच्छा असेल तर या दिवशी हिरव्या पदार्थांचे सेवन करा आणि गायींना हिरवा चारा घाला. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातही आनंद मिळतो. कर्क राशीचे उपाय. मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीतील लोकांनी पांढऱ्या गोष्टी दान कराव्यात. यात तांदूळ आणि पांढरे तीळ असू शकतात. दान केल्यावर या गोष्टींचे सेवनसुद्धा केले पाहिजे. असे केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळते. सिंह राशीचे उपाय. या वर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीतील लोकांनी यावेळी पिवळ्या वस्तूंचे दान करावे. त्यामध्ये तुम्ही गहू आणि गूळ घालू शकता. त्याचबरोबर थोडा गूळ तुम्ही सुद्धा तोंडात टाका. कन्या राशीचे उपाय. या राशीचे स्वामी बुध आहेत. या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला हिरव्या वस्तू दान कराव्यात. यासोबतच हिरवी मुगाची डाळ खाणे तुमच्यासाठी शुभ मानले जाते. असे केल्याने आपल्या जीवनातून करिअरशी संबंधित अडथळे दूर होतील. तूळ राशीचे उपाय. जर तुम्ही तूळ राशीचे असाल तर मग मकर संक्रांतीला खीर दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला संपत्ती, वैभव आणि संपन्नता मिळेल, तसेच कुटुंबात आनंद येईल. वृश्चिक राशीचे उपाय. मकर संक्रांतीला लाल गोष्टी दान करणे व त्याचे सेवन करणे तुमच्या राशीतील लोकांसाठी सर्वात शुभ मानले जाते.
या दिवशी तुम्ही गूळ आणि चणे माकडांना खायला द्यावे. असे केल्याने तुमचे शत्रू नष्ट होतील व तुमची सर्व कामे पूर्ण होतील. धनु राशीचे उपाय. आपण या दिवशी हरभरा दान करावा. असे केल्याने सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यातून दूर होतील आणि विवाहित जीवनातही आनंद मिळेल. मंदिरात जाऊन दान करणे शुभ मानले जाते. मकर राशीचे उपाय. तुमच्या राशीतील लोकांनी या दिवशी गरजू लोकांना ब्लँकेट दान करावे. असे केल्याने तुम्ही तुमच्या नोकरी आणि व्यवसायातील सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्त व्हाल. तसेच काळ्या गोष्टींचे सेवन केले पाहिजे. कुंभ राशीचे उपाय. या राशीतील लोकांनी या दिवशी काळी उडीद डाळ व काळे तीळ दान करावेत. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व समस्या दूर होतील आणि जीवनात शांती प्रस्थापित होईल. व्यवसायात तुमचा नफाही वाढेल. मीन राशीचे उपाय. मकर संक्रांतीला हळद आणि बेसन पीठ दान करणे तुमच्यासाठी सर्वात आनंददायक मानले जाते. तुमची इच्छा असल्यास या दिवशी आपल्या घरात बेसनाची मिठाई बनवून खाऊ शकता. यामुळे ग्रहदशा सुधारते आणि तुमची प्रगती होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.